सचिन दगडू यांच्या वाढदिवसानिमित्त चाहत्यांनी केली गर्दी व दिल्या शुभेच्छा. आमदार राजूभैया नवघरे यांचे खंदे समर्थक, अत्यंत विश्वासू, प्रामाणिक प्रामाणिक तसेच सामान्य कार्यकर्त्यांच्या जनहिताच्या कार्यामध्ये नेहमी साथ देणारे सचिन भाऊ दगडू यांचा वाढदिवस वसमत शहरात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात, आनंदात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी आमदार राजूभैया नवघरे यांचे बंधू लक्ष्मीकांत भैया नवघरे, गजानन भैया नवघरे, राजू भैया नवघरे, सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळूमामा ढोरे, सामाजिक न्याय विभागाचे रविराज डोडसे, भीमराव सरकटे, संघरत्न इंगोले, आविष्कार मनोहरे, आनंद गायकवाड, धम्मपाल काळे, सय्यद नयूम, मोहसिन शेख व सर्व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमचे नगरसेवक, दिलखुलास व्यक्तिमत्व असे सचिन भाऊ दगडू यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. त्या कार्यक्रमानिमित्त आमचे मार्गदर्शक लक्ष्मीकांत भैया नवघरे आणि इतर सर्व मान्यवर उपस्थित असून आज सचिन भाऊ दगडू यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहे. मित्र, वाढदिवस अशा माणसाचा साजरा केला जातो खरंच की ते समाजासाठी उपयोगात येतो आणि सचिन भाऊ हे सगळ्यासाठी दिलखुलास व्यक्तिमत्व आहे. सगळ्यांना फोन केला की सचिन भाऊ तयार. ते म्हणत नाहीत की माझा वार्ड बारा आहे किंवा माझा वार्ड चार आहे किंवा माझा वार्ड पाच आहे. कुठलंही काम असू द्या तुमच्या, मग शेवटच्या अं, नाली साफ करणं का असं किंवा कचरा का उचलणं होईना, पण स्वतः त्याने तिथे येऊन उभं राहतात आणि प्रत्येक माणसाला एकदम अं, त्यांच्या समाधान करतात. तर मित्रांनो, आज आपण त्यांचा वाढदिवस करत असताना आपलं पण एक कर्तव्य आहे की ते अ, बारा महिने आपल्या सेवेत असतात. आज एक दिवस आपण त्यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना पुढील अ, त्यांच्या कार्यास शुभेच्छा देऊन परत त्यांना त्यांच्या कामामध्ये त्यांना बळ मिळो अशी शुभेच्छा देऊन मी आमदार राजूभाई नवघरे यांच्या परिवाराच्या वतीनं त्यांच्या वाढदिवसात शुभेच्छा देऊन दोन शब्द थांबवतो.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त अ, आमचे कार्यसम्राट आमदार राजूभैया नवघरे यांनी सुद्धा मला सकाळी शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या शुभेच्छा म्हणजे माझ्यासाठी काम करण्याची ऊर्जा. आणि तसेच आमचे मार्गदर्शक लक्ष्मीकांत भैयांनी सुद्धा आज रेस्ट हाऊस येथे माझ्या सर्व मित्रांच्या समवेत आज माझा वाढदिवस साजरा केला, मला भरभरून शुभेच्छा दिल्या. खरंच असंच प्रेम माझ्यावर त्यांचं कालही होतं, आजही आणि उद्याही राहो. मी या- त्यांच्या या प्रेमापोटी असा शब्द देतो की हे तुमचे स- जे माझ्याबद्दलची जे भावना आहे त्याची नक्कीच मी या वसमतसाठी किंवा माझ्या प्रभागासाठी त्याची एक विकासात्मक त्याची मी घडी करून सर्वांना सोबत घेऊन चालण्याचं काम करू. व परत एकदा राजूभाई नवघरे व लक्ष्मीकांत भाई नवघरे यांना मी आभार मानतो की त्यांना माझा वाढदिवस साजरा केला. धन्यवाद.